नमस्कार, माझ्या kishan Jadhav या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की प्रभावी भाषण कसे करावे. म्हणजे आपण नॉर्मल भाषण करतो, परंतु ते भाषण लोकांना आवडलं पाहिजे, लोकांकडून आपल्याला त्याला प्रतिसाद मिळाला पाहिजे, लोकांच्या टाळ्या आपल्याला मिळाले पाहिजे. यासाठी आपल्याला नेमकं काय करावं लागेल ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर प्रभावी भाषण कसे करावे याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक नंबरचा पॉईंट असा आहे की वेगळेपण असलं पाहिजे. म्हणजे आपण सध्या यूट्यूबला, इंस्टाग्रामला, सोशल मीडियाच्या अनेक प्लॅटफॉर्मवर बघत आहोत की भरपूर जण भाषण करत आहेत, भरपूर जण बोलायला लागलेले आहेत, परंतु ते काय करतात, दुसरं कुठेतरी एखाद्या मोठ्या वक्त्याचं काय करतात, कॉपी करतात आणि तशाला तसं बोलण्याचा प्रयत्न करतात. मग जेव्हा श्रोते नवीन आपलं भाषण ऐकायला येत असतात त्यावेळेला त्यांना असं वाटतं की हे तर आम्ही पहिलेच ऐकलेलं आहे, मग त्यांना ते बोर होतं आणि त्या लोकांकडून आपल्याला ते प्रतिसाद मिळत नाही. जास्त वेळ श्रोते आपलं भाषण ऐकत नाहीत. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा आणि एक नंबरचा पॉईंट असा आहे की आपल्या भाषणामध्ये वेगळेपण असलं पाहिजे. आपल्या स्वतःची ओळख निर्माण करायची असेल तर स्वतःची एक शैली निर्माण करता आली पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे सुरुवात वेगळी असली पाहिजे. आता आपण भरपूर जण बघतो त्यांची एकच सुरुवात राहते, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे, हीच लहानपणापासून आतापर्यंत ही सुरुवात प्रत्येकाची आलेली आहे. परंतु आपली सुरुवात सुद्धा वेगळी असली पाहिजे. आपला विषय प्रवेश, आपल्या विषयाचा जे संदर्भ आहे ह्या प्रत्येक आपल्याला स्वतःच्या पद्धतीने देता आला पाहिजे. म्हणजे भाषणाचा असा कुठलाही नियम नाही किंवा अशी कुठलीही अट नाही की तुमची सुरुवात अशीच व्हावी, तुमचा शेवट असाच व्हावा. तुम्ही शेवट कशानेही करू शकता, तुमची सुरुवात कशानेही करू शकता. मग त्या तुम्ही ठिकाणी एखादा प्रसंग सांगू शकता, एखादी गोष्ट सांगू शकता, एखादी घटना सांगू शकता. म्हणजे तुम्हाला वाटेल त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या कार्यक्रमाच्या म्हणजे जे भाषण करणार आहेत त्या भाषणाची सुरुवात करू शकता. सुरुवात आली म्हणजे यामध्ये शेवट सुद्धा ऍड झाला, म्हणजे तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्ही शेवट करायचा. त्याच्यानंतर तिसरा पॉइंट आहे की चारोळ्या, कविता, शेरोशायरी जेव्हा आपण आपल्या भाषणामध्ये वापरत असतो त्यावेळेला आपण विचार करायचा की जी चारोळी आपण घेत आहोत, जी शेर आपण घेत आहोत, जी कविता आपण घेत आहोत ते जास्त लोक यूज करतात का, वापरतात का. आपण घेते वेळेस असा विचार करायचा की आपली कविता, आपली चारोळी ही दुसऱ्यांपेक्षा थोडी वेगळी असली पाहिजे, अशी चारोळी असली पाहिजे की ती लोकांनी आतापर्यंत वापरलेली नाही. आणि अशा जर चारोळ्या तुम्ही घेतल्या तर लोकांना एक वेगळेपण वाटतं, एक नवीन काहीतरी ऐकल्यासारखं वाटतंय आणि त्याच्यामुळे लोक तुमच्या भाषणाकडे मन लावून लक्ष देतात. त्याच्यानंतर चौथा पॉइंट असा आहे भाषा शैली आणि आवाजाचा चढ उतार. आता भाषा शैलीमध्ये परत कॉपीचा प्रकार आला. जर तुम्ही एखाद्या वक्त्याला आपला आदर्श मानत असताल, एखाद्या मोटिवेशनल स्पीकरला आपला आदर्श मानत असाल, तुम्ही जर त्यांच्यासारखंच बोलण्याचा प्रयत्न केला, तुम्ही जे ते जसं बोलतात त्याच पद्धतीने जर तुमची भाषा शैली असली तर तुमच्या स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण होणार नाही. म्हणून लोकांचे आपण विचार ऐकतील त्यांच्या पद्धतीने आपण आपली मांडणी केली तरी चालते, परंतु आपली भाषा शैली ही आपल्या स्वतःच्या पद्धतीने असली पाहिजे, त्याच्यामध्ये कुठंतरी एक वेगळेपण असलं पाहिजे. मग तुमची भाषा शैली ही जे तुम्ही ओरिजिनल लोकांना गप्पा मारतात नॉर्मल जनरली घरी जे आपण आईवडिलांसोबत त्यांच्यासोबत बोलतो त्याच पद्धतीनं तुमच्या भाषणामध्ये सुद्धा आवाज तसाच असला पाहिजे. तुम्ही कुणाची तरी कॉपी करून त्या पद्धतीनं आवाज काढण्याचा प्रयत्न करायचा नाही, म्हणजे लोकांना लगेच कळून जातंय की तुम्ही कुणाची कॉपी करत आहात. म्हणून आपल्या स्वतःची ओळख निर्माण करायची असेल तर आपली भाषा शैली सुद्धा स्वतःची असली पाहिजे. त्याच्यानंतर आवाजाचा चढ उतार. आता आपण भाषण कितीही चांगले करत असतील, आपले मुद्दे कितीही चांगले असतील, आपण कितीही चांगलं बोलत असतील, परंतु जर आपल्या आवाजाचा चढ उतार व्यवस्थित नसेल तर लोकांना ते भाषण ऐकायला आवडत नाही, लोकांना ते भाषण बोर होतंय. म्हणून ज्या ठिकाणी थांबायचं त्या ठिकाणी तुम्हाला थांबता आलं पाहिजे, ज्या ठिकाणी आवाज वाढवायचा आहे त्या ठिकाणी तुम्हाला आवाज वाढवता आला पाहिजे, ज्या ठिकाणी तुम्ही भावनिक बोलत आहात त्या ठिकाणी तुम्हाला हळून बोलता आलं पाहिजे, ज्या ठिकाणी तुम्हाला प्रेरणादायी काहीतरी बोलायचंय, लोकांमध्ये उत्साह निर्माण करायचा आहे तर त्या टायमाला तुमच्या आवाजाचा जे आवाज आहे ते थोडा जोरात असला पाहिजे. म्हणजे ह्या गोष्टी तुमच्या स्वतःला स्वतःमध्ये निर्माण कराव्या लागणार आहेत, तर तुमची एक वेगळी ओळख निर्माण होईल. त्याच्यानंतर देहबोली म्हणजेच बॉडी लँग्वेज. आता देहबोलीचा प्रकार असा आहे, ज्या वेळेला आपण भाषण करत असतो त्यावेळेला जर आपण अशी हाताची घडी करून किंवा हात मागं करून जर बोलत राहिलो, एक तास दोन तास जरी बोललो तरी सुद्धा लोकांवर ते इफेक्टिव्ह भाषण होत नाही, लोकांवर त्यांचा प्रभाव होत नाही, म्हणजे आपलं भाषण सोप्या पद्धतीने प्रभावी भाषण होत नाही. मग जर हे तुम्हाला हो असं वाटत असेल तर तुमची देहबोली सुद्धा चांगली असली पाहिजे. ज्या पद्धतीने बोलतायत त्या पद्धतीने तुमचे हातभारे असले पाहिजे, ज्या पद्धतीने तुम्ही बोलतायत त्या पद्धतीने तुमचा आय कॉन्टॅक्ट हे श्रोत्यांकडे असला पाहिजे. म्हणजे तुम्ही भाषण करायला इकडे बघायला इकडे बघायला खालीच बघायलात, म्हणजे भाषण करते वेळेस आपला आय कॉन्टॅक्ट सुद्धा व्यवस्थित असला पाहिजे. आपली संपूर्ण बॉडी लँग्वेज महत्त्वाची असते. नुसतं बोलणं म्हणजे भाषण नाही, तर त्याला शरीराची जोपर्यंत जोड भेटत नाही तोपर्यंत आपलं भाषण हे प्रभावी होऊ शकत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला बॉडी लँग्वेज सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मला वाटतो असा मुद्दा आहे, ज्या विषयावर आपण बोलणार आहोत त्या विषयावर कुठलं तरी भाषण घ्यायचं, कुठले तरी मुद्दे काढायचे आणि त्याच्यावरच बोलायचं, असं अजिबात करायचं नाही. आपल्याला स्वतःचं सुद्धा मत व्यक्त करता आलं पाहिजे. ज्या विषयावर आपण बोलत आहोत त्या विषयावर स्वतःला काय वाटतंय, त्या विषयाबद्दल स्वतःचं मत काय, स्वतःचे विचार काय आहेत हे सुद्धा सांगणं लागतं. भाषण करणं म्हणजे नेमकं काय? व्यक्त होणं, म्हणजे तुम्हाला मनातल्या गोष्टी त्या ठिकाणी मांडता आल्या पाहिजे. कॉपी पेस्ट करणं सोपं आहे, पण कॉपी पेस्ट करून त्याला काही अर्थ नाही. तुमची स्वतःची ओळख निर्माण करायची असेल तर तुम्हाला तुमच्या स्वतःचं मत, स्वतःचे विचार त्या विषयाबद्दलचे ज्या ज्या विषयावर तुम्हाला भाषण करायचं आहे ही सुद्धा गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये मला असं वाटतं की तुम्हाला ह्या गोष्टी समजल्या असतील की नेमकं प्रभावी भाषण कसं करायचं असतं. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की कुणाची कॉपी करायची नाही, स्वतःची ओळख निर्माण करायची असेल तर स्वतःच्या पद्धतीनं आपल्याला बोलता आलं पाहिजे. मग या व्हिडिओमध्ये जेवढं होईल तेवढं आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा जर कुणाला काही अडचणी असतील, कुणाला काही शंका असतील तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. किंवा जर तुम्हाला आमच्या छत्रपती भाषण कला अकॅडमीमध्ये आपला ॲडमिशन घ्यायचं असेल, जर तुम्हाला भाषण करायला शिकायचं असेल, सूत्रसंचालन करायला शिकायचं असेल, कथाकथन, वादविवाद, राजकीय सामाजिक भाषणे, वेगवेगळ्या प्रकारचे भाषणे, त्याची स्क्रिप्ट, सुरुवात, शेवट सगळे या ठिकाणी शिकवलं जाते. आणि शंभर टक्के खात्रीनं तुम्हाला जर भाषण करायला शिकायचं असेल तर आताच आपला प्रवेश निश्चित करा. आणि जर तुम्ही परभणीतले असाल तर तुमच्यासाठी ही खूप चांगली संधी आहे. परंतु जर तुम्ही आमच्या परभणी जिल्ह्याच्या बाहेर कुठेतरी राहत असाल तर तुमच्यासाठी सुद्धा एक पर्याय आहे, ते म्हणजे आपली ऑनलाईन सुद्धा बॅच आहे. जर तुम्हाला ऑनलाईन बॅच करायची असेल तर खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा, अधिक माहिती तुम्हाला मिळेल. आणखीन तिसरा सुद्धा एक पर्याय उपलब्ध आहे, ते म्हणजे माझ्या kishan Jadhav नावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रत्येक रविवारी भाषण शिकण्याच्या बाबतीचा एक न एक तरी व्हिडिओ अपलोड केला जातो. या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही भाषण करायला शिकू शकता. या व्हिडिओमध्ये एवढंच. आणखी समोरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला भाषण कसं करावं याबद्दलचा आम्ही व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू. या व्हिडिओमध्ये एवढंच. मनपूर्वक धन्यवाद.